मित्रांनो, तुम्हाला खटकलं की नाही, वाईट वाटलं की नाही? अरे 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 अरे, नो, नाही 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 नाही, असं नको होतं करायला राज ठाकरे यांनी. शिट, आता याचे फार मोठे दुष्परिणाम होणार यार भावी कारणावर सगळे. राजकारणामध्ये राज ठाकरे यांना भवितव्य असावं, त्यांना काहीतरी एक हक्कही असावा, कर्तव्यही असावं, त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थान, मान, सन्मान असावा, प्रतिष्ठा असावी. पद तर राज ठाकरे हेच एक पद आहे, आणखीन कुठल्या पदाची तशी शक्यता, अपेक्षा नाही. ते मुख्यमंत्री होणार नाहीत हे 100% आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे म्हटल्यानंतर ओ राज ठाकरे, आ raj Thackeray, oh the great man, the great fighter, the great crusader, oh योद्धा राज ठाकरे. हो, राज ठाकरे म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचं एक साधन. राज ठाकरे म्हणजे विरोधी पक्षात जरी असले तरी देखील सरकारशी त्यांचे हार्दिक हार्दिक संबंध, स्नेहसंबंध अशा प्रकारचे आहेत की हो म्हणता येईल हमी से लढाई हमी से मोहब्बत, पण त्या लढाईत पण मोहब्बत आहे आणि मोहब्बतमध्ये लढाई असली तरी देखील एकमेकाच्यासाठी काहीतरी करण्याची दोघांचीही सत्प्रवृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, एकमेकाची धारणा आहे, भूमिका आहे की नाही आपण जरी विरोधात असले ते तरी आपण मदत केली पाहिजे. राज ठाकरे यांच्याकडे लोक उद्धव ठाकरेपेक्षा जास्त जातात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना गेले नसतील एवढी माणसं राज ठाकरे यांच्याकडे गेली, आजही जातात. अपेक्षा असते, अपेक्षा असते की सरकार जिथे दाद देत नाहीये, शासकीय यंत्रणा जिथे दाद देत नाहीये, तिथे या माणसाच्या शब्दाला किंमत आहे, या नेत्याच्या संदेशाला आदेशाचं महत्व आहे, ही भावना. पण केव्हा? तेव्हा जेव्हा या नेत्याचं काहीतरी वैचारिक असो नसो, भावनिक असेल, राजनैतिक असेल, पण नातं हे कुठेतरी सत्तेशी आहे, सत्तेशी. मी माझ्या आयुष्यामध्ये एक 6 मुख्यमंत्र्यांचा मित्र होतो आणि त्या काळामध्ये समोर बाळासाहेब होते, कधी दत्ता सामंत होते, खूप मोठमोठे नेते होते जेही माझ्या संपर्कात होते, संवादात होते, संबंधात होते. त्यावेळेला मी पाहिलंय की त्यांचे एकमेकाशी वैयक्तिक संबंध, भावनिक संबंध, हितसंबंध, होय हितसंबंध कुठेतरी आतमध्ये एकमेकाशी निगडित असायचे आणि त्याच्यामधून एकमेकांची कामं केली जाते, एकमेकांच्या शब्दांचा मान राखला जात होता. म्हणजे जाहीरपणे भांडणात असणारे नेते देखील मी मध्ये असायचो अनेकदा, त्यामुळे मला कळायचं की होय, पण नो नो नो, राज ठाकरेंनी दोरच कापून टाकली, दोरच कापून टाकली. आपले राष्ट्रपुरुष, नावं नाही घेते मी, कुठल्याच राष्ट्रपुरुषांची नावं घेत नाही, पण राष्ट्रपुरुष म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर जे राष्ट्रपुरुष आले त्यांच्या संदर्भामध्ये, अरे त्यांच्या ध्वजाच्या काठीला जरी कुणी हात लावला अपवित्र हेतूनी तरी आपण चवताळतो, चिडतो, रागवतो, प्रक्षुब्ध होतो, रस्त्यावर सुद्धा उतरतो. त्यांच्या पुतळ्याला कुणी एखादा रंग जरी लावला तरी रस्त्यावर उतरते जनता. दैवताच्या स्वरूपामध्ये त्यांना मानलं जातं. ते राष्ट्रपुरुष असतील, पण त्या समाजांसाठी, त्या राज्यासाठी, त्या देशासाठी ते दैवत स्वरूप आहे, देवस्वरूप आहे. आज भारतीय जनता पक्षासाठी त्यांचं तीर्थक्षेत्र जर कुठलं असेल तर ते नागपूर आहे. नागपुरामधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे, त्यांच्यासाठी ते देवालय आहे आणि तिथली स्थापित मूर्ती ही या क्षणाला mohan bhagwat आहे. प्रणाम प्रणाम एवढा एकच शब्द त्यांच्या मनामध्ये मोहन भागवतांची प्रतिमा डोळ्यासमोर आली की येते. श्रद्धा, नुसता विश्वास नाही, निष्ठा, श्रद्धा आणि त्यांच्या शब्दासाठी जगणं आणि मरणं ही वृत्ती असलेली माणसं ज्या पक्षात आहेत त्या पक्षाचं सरकार, त्या पक्षाचे मुख्यमंत्री जे त्यांच्या चरणी लीन विलीन आहेत आणि ज्यांच्यासाठी त्यांचे प्राणपणाला लावायला ते तयार आहेत आणि जीव त्यांचा ज्यांच्यात गुंतलाय ते mohan bhagwat, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याच्यावर घणाघात, मूर्तिभंजन, मूर्तिभंजन, मूर्ती.
उपमा नाही देत मूर्तिभंजकाची कुठल्या मी, पण मूर्तिभंजन राज ठाकरे यांनी ज्या प्रकारे केलं त्यानंतर इथे मला त्याची जखम जाणवली, ती भळभळल्यासारखी वाटली की ओ नो, हा आत्मघात झाला, हा आत्मघात झाला. संजय राऊतला पोलीस प्रोटेक्शन हवं होतं, त्याच्याकरता मी एकनाथ शिंदेंना सांगितलं की प्रोटेक्शन संजयला गरज आहे, त्याला धोका आहे. तर त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की गृहमंत्री देवेंद्र आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला. हे वेगळा विषय नाही सांगत आहे, याच्याशी निगडीत सांगतोय मी, काय होणार आहे ते सांगतोय. म्हटलं ठीक आहे. मी फडणवीसांना भेटलो, त्यांना म्हटलं संजयला प्रोटेक्शनची गरज आहे, त्याला धोका आहे आणि तो कसा आहे काय आहे त्याचे अंतप्रवाह मला माहिती होते, तेही मी सांगितले, संजयलाही माहिती होते ते, त्यामुळे संजयलाच बोलून मी गेलो होतो फडणवीसांना विचारण्या करायला. फडणवीसांनी आधी सांगितलं की एक कमिटी असते, ती त्याचा निर्णय घेते वगैरे. मी म्हटलं हे मला सगळं माहिती आहे, मी आतापर्यंत एवढ्या मुख्यमंत्र्यांबरोबर काम, अशी कमिटी वगैरे काही नसते, तुम्ही सांगितलं तो होईल. मित्र असल्यामुळे, स्नेही असल्यामुळे, माझ्याबद्दल त्यांना प्रेम आणि कौतुक आणि आत्मीयता असल्यामुळे, आपुलकी असल्यामुळे फडणवीस मला म्हणाले की अनिलजी, माझी अडचण समजून घ्या. ज्या संजय राऊत यांनी मोदी आणि शहांच्या विषयी इतके अभद्र, अश्लील, असभ्य असे उद्गार वेळोवेळी काढलेले आहेत, त्या संजय राऊत यांना जर मी पोलीस प्रोटेक्शन दिलं तर दिल्लीमध्ये मला त्याचं उत्तर द्यावं लागेल. तुमच्या लक्षात येत आहे का? तुम्ही समजून घ्या, मला माझी अडचण समजून घ्या. माझी अडचण प्रोटेक्शन देणं नाही, मी तुम्हाला देतो पाहिजे वाय सिक्युरिटी. आता मला एकनाथही म्हणाले की तुम्हाला देतो मी वाय सिक्युरिटी पाहिजे तर आता, पण मला गरज नाहीये, संजयला आहे नाही म्हणे देऊ शकत. आज जर संजयच्या जीवाला धोका आहे सांगितलं तर फडणवीस मला सांगतात की मोदी शहांना दुखावलाय आणि त्यामुळे त्याला पोलीस संरक्षण अधिकृतपणे आम्ही देऊ शकत नाही. इतका विचार मोदी शहांचा करावा लागतो त्यांना एका साध्या छोट्या गोष्टीत पोलीस प्रोटेक्शन. मुद्दाम मी सांगतोय की raj thackeray कुठल्या संकटात सापडलेत, अडचणीत सापडलेत, कुठल्या कोंडीत जाणार आहेत, कुठल्या प्रकारे हा घात आत्मघात ठरणार आहे. त्यांनी केला आघात पण झाला आत्मघात. हे का होत आहे मी तुम्हाला सांगतो. याच्याकरता मी हे उदाहरण नावं घेऊन घेतलं. खरं म्हणजे नाही घ्यायला पाहिजे होती मी, पण मी कोट केलं चक्क फडणवीसांना आणि एकनाथ शिंदेना. याचं कारण खरं आहे. आणि मी संजयलाही सांगितलं की संजय, तू ज्या पद्धतीने मोदी शहांचा हे करतो, फडणवीसांनी सांगितलं माझ्यावर बोलले तरी मी त्यांना प्रोटेक्शन दिलं असतं. एकनाथ शिंदे पण म्हणाले माझ्यावर वेडीवाकडी टीका करतात, हे करतात, ठीक आहे, तरी मी दिलं असतं. पण मोदी शहा हे आमचे नाही, तिथे नाही. त्यांचा अपमान हा नाही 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 करू शकत. आज मोहन भागवतांचा अपमान झाला. mohan bhagwat आंना अशा तऱ्हेने मला नाही वाटत ममता बॅनर्जींनी कधी केलं असेल, त्या स्टालिननी कधी केलं असेल, त्या तेलंगणाच्या असो, काँग्रेसच्या असो, राहुल गांधी त्यांनी देखील या पद्धतीने कधी नाही केलं. संघावर टीका केली, सावरकरांवर तर नाव घेऊन केली, तोही त्याचा एक जन्म जात आणि जन्मभर त्याला पिच्छा पुरवणारा असा मूर्खपणा. जो घात सावरकरांच्या विरुद्ध बोलल्यामुळे राहुल गांधीचा झाला देशभर, एका देशभक्ताचा, स्वातंत्र्यवीराचा त्यांनी केलेला अपमान जसा या देशाला सहन नाही झाला. खटले बिटले सोडाव, खटले सोडा, खटले हा त्या न्यायालयीन प्रक्रियेचा भाग झाला, पण लोकांच्या मनामध्ये जी प्रतिक्रिया आली देशभर, तुम्ही सावरकरांचा अपमान केला म्हणून राहुलबद्दल, ती कधी पुसली जाणार नाही आणि त्याला ती महागात पडणार म्हणजे पडणार. जो जो हिंदू आहे आणि ज्याला ज्याला सावरकरांच्या विषयी माहिती आहे, सावरकरांचा त्याग माहिती आहे, बलिदान त्याच्याकरता केलेलं त्यांनी माहिती आहे, आयुष्य कसं त्यांनी झोकून दिलं त्या स्वातंत्र्य समरामध्ये हे माहिती आहे, त्या प्रत्येकाला देशाभिमानाबद्दल सावरकरांचा अभिमान त्याच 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 प्रकारे mohan bhagwat आहे. आणि राज ठाकरेंनी किती सहजपणाने हे मूर्तिभंजन केलं. जर मला केवळ मोदी शहांवर टीका करतो म्हणून मी आवश्यक असून असलेली साधी पोलीस संरक्षणाची मागणी मंजूर नाही करून घेऊ शकलो मी, दोघेही मित्र असताना, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब दोघेही मित्र असताना मी मंजूर नाही करू शकलो. मी थोडं ओझरता उल्लेख केला होता एकदा. तर या पुढल्या काळामध्ये फडणवीसांची हिंमत असेल, फडणवीसांची हिंमत असेल की ज्या मोहन भागवतांचा इतका आघाती प्रतिमाभंजनाचा अपराध, पाप, गुन्हा raj thackeray यांनी केला, त्याला काय बिशादे ते क्षमा करते करू शकत अशक्य. यापुढे फडणवीसांनी raj thackeray यांच्याशी संबंध ठेवणं, माझा अनुभव आहे त्यातून मी बोलतोय, म्हणजे मोहन भागवतांशी विश्वासघात करणं, प्रतारणा करणं, त्यांच्या भावना दुखावणं आणि लाखो लाखो जे मोहन भागवतांना मानतात, करोडो लोक त्यांचे, संपूर्ण bjp, Modi Shah विचारतील काय आहे काय मोहन भागवतांचा अपमान.
mohan भागवतांची अवहेलना, मोहन भागवतांच्या विचारांची विटंबना, आणि त्याला तुम्ही जवळ करता, त्याला तुम्ही भेटता. भेटणं, अरे फडणवीस तर मला माहिती आहे की एखाद्याची असोसिएशन कोणाबरोबर आहे हे कळल्यामुळे त्याला भेटत सुद्धा नाहीत, बघत नाहीत, त्याची दखल घेत नाहीत. ते फडणवीस, मला असं वाटतं की जी हळहळ माझ्या मनामध्ये होती, जी त्यांच्याबद्दलच्या प्रेमाच्या तळमळमधून आलेली होती राजबद्दलच्या, मला असं वाटतं की त्यावेळेला राज बोलून गेल्यानंतर त्यांना काही शहाण्या लोकांनी निश्चितपणे भान करून दिलं असणार की हे जे झालं ते फार विपरीत झालं, याचे फार दुष्परिणाम भोगावे लागतील. आज तुम्ही साक्षात त्यांच्या दैवतावर आघात केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रत्येक स्वयंसेवक, त्यांचा माणूस, त्यांचा समर्थक, त्यांचा हितचिंतक, त्यांचा मूक असा देखील कोण जो या देशातला माणूस असेल तो मोदी शहांचा, सगळं हे एकच आहे. एको अहम विप्रहा बहुधा वदंती, ही एकच आहे. विप्र म्हणजे ब्राह्मण, त्याला अनेक रूपात बघतात किंवा म्हणतात. mohan bhagwat एकच आहेत, त्याचीच ही वेगवेगळी रूपं आहेत मित्रांनो. मोदी, फडणवीस, शहा ही सगळी रूपं जी आहेत ती त्या एका मोहन भागवतांचीच आहेत. आणि भाजप सकट त्यांच्या ज्या अनेक संघटना, पोट संघटना, संस्था, त्याचं एक प्रचंड जे जाळ आहे तेही त्याच संकल्पनेचा तो, त्या वटवृक्षाचा, संघ नावाच्या वटवृक्षाचा तो विस्तार आहे. त्या पारंब्या आहेत सगळ्या. भाजप हा एक पारंबी आहे सगळ्यात मजबूत अशी. भान करून दिलं असणार काही शहाण्या लोकांनी की हे चुकलं, हे चुकलं. मी पण त्यावेळेला म्हणालो की हे चुकलं, त्यावेळेला मी त्यांच्यापर्यंत ते सगळं पोचेल असं व्यवस्था केली होती राज ठाकरे यांच्यापर्यंत. मला आता असं वाटतं की फडणवीस यांच्याशी आपलं नातं तुटलं, हे आता संबंध फुटले, तुटले, संपले, नष्ट झाले, नामशेष झाले. याच्यामध्ये आता अर्थ नाही तर फक्त अनर्थ उरला. ही भावना कुठेतरी राज ठाकरे यांच्या मनात निश्चितपणे आली असणार की मी काय करून बसलो. होतं असं कधी कधी. अनेक शोकांतिका, विशेषतः शेक्सपियरच्या शोकांतिकांबाबत आमचे इंग्रजीचे प्राध्यापक होते प्रणव परांजपे म्हणून, त्यांनी या शोकांतिका आम्हाला ज्या वेळेला समजावून सांगितल्या त्यावेळेला ते म्हणाले की शेक्सपियरच्या शोकांतिकेचा नायक हा खलनायकापेक्षा आत्मघाती अशा त्याच्या स्वतःच्या स्वभावामुळे त्याची शोकांतिका झाली आहे, हे लक्षात. अनेक नेत्यांच्या बाबतीत मी पाहिलंय, 50-55 वर्ष नेते, ज्या ज्या नेत्यांच्या शोकांतिका झाल्या त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणायला कधी होता खलनायक कोणी की ज्यांनी त्यांचं आयुष्य संपवलं, त्यांचं राजकारण संपवलं, त्यांचं राजकीय आयुष्य संपवलं, त्यांचे पद घालवलं, प्रतिष्ठा घालवली, पद घालवली. पण माझ्या असं लक्षात येत आहे की मी आत्ता त्यांची नावं घेऊन वळण देत नाही आहे या विषयाला, नाही तर मी नावं घेतली असती खूप मोठ्या अशा 5-10 लोकांची की तुम्ही क्षणभर दचकला असतात, म्हणाला असं अनिलजी काय नाव घेताय तुम्ही, पण थोडा विचार केला असता तर म्हणाला असतात की अनिलजी खरंय तुम्ही म्हणता, या महान थोर अशा माणसांची, महाराष्ट्रातल्या बोलतोय मी, बाहेरचं नाही, शोकांतिका जी झाली आयुष्याच्या शेवटी किंवा काहींचे तर मध्याला, डॉक्टर दत्ता सामंत उदाहरण आहे, मी पटकन नाव घेऊन घेतलं, आयुष्याच्या मध्याला जी शोकांतिका झाली, दारुणा असं दुःख पराभव वाट्याला, त्याला ते स्वतः जबाबदार होते, त्यांचा स्वभाव जबाबदार होता, त्यांची कार्यपद्धती जबाबदार होती, त्यांची विचारपद्धती जबाबदार होती. त्यांनाच राजकारणाचं आकलन झालं, कळलं पण वळलं नाही आणि बोलले, पस्तावले, पण प्रायश्चित्त त्यांना समाजाने दिलं, इतरांनी दिलं, किंवा त्यांना त्या प्रायश्चित्तामध्ये होरपळून जावं लागलं. अग्निदिव्य हे एका वेगळ्या प्रकारचं हे आहे, प्रायश्चित्त हे देखील एक प्रकारचं अग्निकांड असतं. ते प्रायश्चित्त त्यांना मिळालं आणि त्यांची धूळधाण झाली, शोकांतिका झाली. माझी अशी तीव्र इच्छा आहे होती की हे दुःख, हे पराभव, हे अपयश, ही शोकांतिका नाही माझ्या राजच्या वाट्याला नाही यायला पाहिजे. नाही, इतकी मोठी पनिशमेंट, गुन्हा मोठा, पाप मोठं, कृत्य मोठं, घातक घातक, तरी पण नाही. raj thackeray ही एक ज्योत आहे, ती विझता कामा नये.
ती विझवली जाता कामा नये. वादळी वाऱ्यात देखील ती टिकून राहिली पाहिजे. कोणीतरी योगक्षेमम वहाम्यहम असं जसं ते LICचं बोधचिन्ह आहे, तसं दोन ओंजळीचे हात, ओंजळीचे दोन हात कुठेतरी या ज्योतीचं रक्षण महाराष्ट्राच्या हितासाठी, राज ठाकरेंच्या हितासाठी नाही, महाराष्ट्राच्या हितासाठी. एक तेजस्वी माणूस, एक तेजस्वी माणूस, एक मनस्वी माणूस, एक कलाकार, एक बेधुंद कलाकार, एक लोकांविषयी प्रामाणिकपणे आपली बांधिलकी आहे असंही मानणारा, लोकांसाठी झटणारा, झटणारा, लढणारा, भांडणारा, तंटणारा असा माणूस हा राहिला पाहिजे, असला पाहिजे. मग त्याला अंजळीत करून घे. You believe me, please माझ्यावर विश्वास ठेवा, कृपया माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या मनात हा विचार आला होता, तात्काळ आला होता, ज्या वेळेला माझ्या लक्षात आलं की फडणवीस हा मोठा एक आधार तुटला, आणि तो नुसता तुटला नाही तर त्या आधार जाऊन त्याची रूपांतर आता धार, आणि ती पण तलवारीची धार असावी तशी झाली. आता या वेळेला त्यांना कोणीतरी सांभाळून घ्यायला पाहिजे, कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे, समजावून द्यायला पाहिजे, कुणीतरी त्यांना आधार दिला पाहिजे, कुणीतरी त्यांना जवळ केलं पाहिजे, कुणीतरी असं म्हटलं पाहिजे ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, होईल राग थोड्या दिवसांनी शांत. असं होतं. माझेही संघर्ष खूप मोठ्या लोकांशी फार मोठ्या प्रमाणामध्ये जाहीरपणे झालेले आहेत, पण काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी क्षमाशीलतेने घेतल्या जातात. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की बाळासाहेब ठाकरेंचं माझंच जे भांडण झालं ते कालांतराने इतकं मिटलं की जणू झालंच नव्हतं. खूप मोठं भांडण झालं, हे जाहीरपणे त्यांनी सांगितलं होतं, दिसेल तिथे मारा. पण कालांतराने त्याच बाळासाहेबांच्या घरात, मनात मला परत स्थान मिळालं, परत मान मिळाला, सन्मान मिळाला, आपुलकी मिळाली, आत्मीयता मिळाली, प्रेम मिळालं, जिव्हाळा मिळाला. इन स्पाईट ऑफ ऑल ते सगळं जे झालं होतं त्याच्या पलीकडे जाऊन होईल कधीतरी. mohan bhagwat ही कदाचित काही काळाने असं विचार करतील की उद्धवपेक्षा राज बरा. फडणवीसही विचार करतील, सांगतील की जर राज उद्धवपेक्षा मोठा करायला पाहिजे, उद्धवपेक्षा मोठा व्हायला पाहिजे आणि त्याचं मोठेपण जपायचं असेल तर लहानपण करून त्यांनी जे काही चुकलं आहे तो ते माफ करायला हवं, असं पण वेळ जावा लागेल, आत्ता नाही. आणि कुणीतरी त्यासाठी एक बफर म्हणून काम करायला लागेल, कुशन म्हणून काम करायला लागेल, कुणीतरी फडणवीसांशी बोलावं लागेल, फडणवीसांना सांगावं लागेल, समजावून द्यावं लागेल की जर आपल्याला उद्धव आणि त्याची जी सगळी नकारात्मक विकृत अशी राजकीय प्रवृत्ती आहे, अपप्रवृत्ती आहे, तिला जर आळा घालायचा असेल, रोखायचं असेल, बांधायचं असेल, ढकलायचं असेल, नामशेष अवशेष करायचं असेल, तर त्याला पर्याय म्हणून राजला जवळ करणं गरजेचं आहे. माझ्या मनात लगेच आलं की एकनाथजींशी बोलूया का आपण, एकनाथजींना सांगूया का? हां, हे ठीक आहे की मोदी शहांच्या रागाच्या संदर्भामध्ये त्यांनी मला सांगितलं की बाबा या भानगडीत, या संजयला हे देण्याच्या प्रोटेक्शन वगैरे भानगडीत मला नाही, मी नाही काही करणार. फडणवीसांना बोललो, त्यांनी सांगितलं की बाबा नाही, मोदी शहांच्या याला करणाऱ्या मी नाही. तो विचार आला माझ्या मनात की कधी शिंदेसाहेब मला म्हणतील की अनिलजी कसं करणार, काय सांगणार, Mohan Bhagwat of all the person, Mohan भागवतांवर त्यांनी टीका केली. उद्या मी जर त्यांची बाजू घेऊन, राज ठाकरेंची घेऊन फडणवीसांकडे गेलो किंवा संघ परिवारात त्यांचीही, आता ते तर काय झालं आहे, तुमच्या अमित शहांचं गुपित मी फोडलं आहे तुमच्याकडे की ते त्यांना दत्तक घेतलं आहे. कुणी? अमित शहानी. कुणाला? एकनाथ शिंदेना. ते बोललोय मी तुम्हाला. आणखीन संघ परिवारातले कोण लोक एकनाथजींच्या बरोबर आहेत हे मी बोललेलं नाही, मला परवानगी नाही आहे, परवानगी नाही, मला माहिती आहे, पण परवानगी नाही. परवानगी मिळाली तर बोलेन मी, तुम्हाला सांगेन, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, विचंबित, तुम्हाला काय सांगताय खरंच. पण हो, पण मला असं वाटलं की ही वेळ आहे की एकनाथजींनी raj thackeray यांना भेटायला हवं. हा प्रश्न मला पडला की हे कसं घडवून आणायचं, कारण असे उद्योग मी आयुष्यभर करत आलोय, की raj thackeray यांना सुचवायचं का की तुम्ही फडणवीसांचा विषय जरा हॉट पोटॅटो आहे, तर तुम्ही जरा एकनाथजींशी थोडंसं मिळतं जुळतं करून घ्या. आणि त्याला आणायचं निमित्त असं मिळालं आहे की तुमचा कल्याणचा राजू पाटील जो आहे माजी आमदार, त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये एकनाथ शिंदेना मदत केलेली आहे. तिथे त्यांचा महापौर बसण्यामध्ये राजू पाटलांचा वाटा मोठा आहे. त्यांनी एक वळणच दिलेलं आहे मनसेला, संपूर्ण मनसेच्या राजकारणाला. जरी सुरुवातीला तिथे पण तुम्ही प्रतिक्रिया निगेटिव्ह दिली होती, राज ठाकरेंनी तिथे निगेटिव्ह की मला हे सगळं किळसवाणं वाटतं असं म्हणाले होते, जे झालं कल्याण डोंबिवलीमध्ये त्याच्याबद्दल. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की माझ्याकडे 5 माणसं आहेत आणि हे जर मी शिंदे यांच्याबरोबर जर केलं नाही, लवचिकपणा दाखवला नाही त्यांच्या भाषेत, तर ही पाचही माणसं जाणार आहेत, मग त्यापेक्षा निदान पक्ष अस्तित्व राहील. त्या पोटी, मजबुरीपोटी त्यावेळेला नाईलाजाने, त्याची लाज वाटते असंही ते म्हणाले, नुसतं नाईलाज नाही, लाज वाटते असं पण म्हणाले, पण तरी पण एक प्रॅक्टिकल अप्रोच घेतला आणि त्यांनी व्यवहार्यता मान्य केली, अपरिहार्यता मान्य केली आणि तो विषय घडवला.
राजू पाटील यांच्या त्या मूनंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी उद्धवच्याही सेनेने, काँग्रेसने, सगळ्यांनीच राजू पाटील फॉर्म्युला उचलला. तर त्यामुळे कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये एक अनुकूलता अशी राज ठाकरे यांनी दाखवली असल्यामुळे मला असं वाटलं की बोलावं आपण. बोलू बोलू म्हणता म्हणता आधी वाटलं की आधी राज ठाकरेंना विचारायला पाहिजे, आपण मोठे जाऊन एकनाथजींना सांगू की राज ठाकरेंना भेटा तुम्ही, त्यांनी कल्याण डोंबिवलीला मदत केली, हे निमित्त आहे आपल्याकडे आणायचा, तर राजू पाटीलना मध्ये घालता येईल आपल्याला, ते घेऊन येतील त्यांना. पण मुळात राज ठाकरे तयार आहेत की नाही, असा बेभरोशाचा माणूस आहे तो, त्यांच्या मनात काय असेल सांगता येत नाही. त्या असं कोणाला जुमानत वगैरे नाही, त्यांच्या मनात आलं नाही तर नाही, नाही तर नाही, नाही तर नाही, काय व्हायचं ते होऊ दे, हो होऊ दे होऊ दे, मला काय फरक पडत नाही, मी कोणाला पर्वा करत नाही कोणाची, असं म्हणाले. आणि म्हणाले की मला नाही भेटायचं, तर पंचायत आपली होईल, कारण आपण बोलून बसलेलो असो की बुवा मी बोलतोय त्यांच्याशी, आता बोलतोय म्हणजे पुढे काहीतरी करतोय असं पण आपली जबाबदारी असते ना. त्यामुळे मी थोडा असा थोडा संभ्रमात होतो, भ्रमात होतो त्या की काय करावं का नाही करावं, पुढाकार घ्यावा का नाही घ्यावा. पण दरम्यान मला आनंदाची बातमी कळली आणि मी खुश झालो. तपशील अर्थातच नंतर देईन, पण राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली, ही अत्यंत उत्तम, उत्कृष्ट, आनंददायी, समाधानकारक आणि आशा अपेक्षा निर्माण करणारी ही भेट झाली. अर्थातच भेटीगाठी झाल्या की कळत येईल तपशील, त्यातले जे शेअर करण्यासारखे मला वाटतील ते मी तुमच्याशी शेअर करेन. पण एकच सांगतो की फडणवीसांच्याशी तुटलं फुटलं, पण तिकडे जे गमावलं, कुठेतरी राज ठाकरे यांनी एक अनुकूल सकारात्मक भूमिका घेतली आणि कल्याण डोंबिवलीमध्ये जे जमलं जुळलं शिंदे यांच्या शिवसेनेचं आणि राजू पाटील यांच्यामुळे मनसेचं, त्याच्या धाग्यावरून आज त्यांनी कुठेतरी एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, एक सुखाचा धागा जोडला. मी ते यंत्रमाग बघितलं की ते तुटलं की ते कामगार असतात, ते येतात आणि असं जुळवतात आणि मग तो परत यंत्रमाग चालू होतो. कुठेतरी राज ठाकरे शरद ह्यांना भेटले, आपल्या एकनाथजींना, त्याचा एक मला मनापासून आनंद आहे. कुठेतरी एखादी पॉझिटिव्ह घटना घडली, एक अशा तऱ्हेचं कोणीतरी तुमच्या बाजूने बोलणारा तुमचा एक वकील शब्द छोटा आहे, एक समर्थ, एक हितचिंतक येस लागतो. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमध्ये ज्या गप्पा झाल्या असतील, जी बोलणं झालं, तर मी एकनाथ शिंदेना ओळखतो, त्यामुळे एकनाथ शिंदे काय बोलले असतील ते मी न भेटताही सांगू शकतो. राज ठाकरे काय बोलले असतील काही सांगू शकत नाही, पण ते भेटायला गेले, त्यांनी त्या नंदनवनमधल्या ऐतिहासिक फोटो बिटोंबद्दल बोलले, अमुक तमुक वगैरे जे काय सगळं आलंय, याचा अर्थ इतका आहे की कुठेतरी पॉझिटिव्ह वेव्ज एका ठिकाणी निर्माण झाले. आवश्यक होतं. राज ठाकरे यांच्या मनसे सैनिकांसाठी पण आवश्यक होतं. त्याचं कारण राज ठाकरे यांच्या शब्दाला आता जरी विपरीत अर्थ अनर्थ प्राप्त झाला असला तरी एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं ऐक्य, यांचं अद्वैत किती अभेद्य आहे, अभंग आहे, एकरूप आहे, याची मला जेवढी कल्पना आहे तेवढी तुम्हाला नाही, कदाचित फार कमी लोकांना असेल. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचं मी स्वागत करतो. अधिक बोलण्यासारखं मला जर म्हणजे माझी भेट होईल, बोलणं होईल वगैरे तो भाग वेगळा, पण त्यातलं तुम्हाला आणखीन सांगण्यासारखं जर काही आनंददायी असेल तर मी शेअर करतो. आज एवढंच सांगतो, तिकडे फडणवीस दूर गेले पण एकनाथ जवळ आले. ही राज ठाकरे यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी वैयक्तिक जीवनात आणि राजकीय सार्वजनिक जीवनात घटना घडली. धन्यवाद.